Audio Jungle.
OBC संघर्ष योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा अहमदपूर येथे निषेध. अहमदपूर दिनांक 3/10/2024 रोजी अहमदपूर येथे तहसील कार्यालय येथे जाऊन तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन निषेध नोंदविला. दिनांक 30 सप्टेंबर रोजी पुणे येथे ओबीसी संघर्ष योद्धा प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब यांच्यावर काही समाजकंटकांनी हल्ला केला. त्या समाजकंटकावर कायदेशीर कडक कारवाई करावी या मागणीसाठी अहमदपूर तालुक्यातील ओबीसी समाज बांधवाच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्याप्रसंगी रेखाताई तरडे, पांडुरंग लोकरे, हनुमंत देवकत्ते, बाळासाहेब होळकर, ज्ञानोबा बडगिरे, गोविंद बैकरे, कुलदीप हाके, माणिक नरवटे, राम नरवटे, नागनाथ केंद्रे, रामचंद्र चिगळे, संभाजी केंद्रे, हनुमंतराव होळकर, ॲडव्होकेट सोमनाथ फुले, गणेश मुंडे, संतोष होळकर, परशुराम सुरनर, दत्ता सुरनर, महेश थगनर, हनुमंत थगनर, गोविंद नागपूर्णे, प्रफुल्ल ढवळे, मच्छिंद्र काडनगिरे, बालाजी कर्ले, उद्धव हालसे, शेख मोहित, सतीश फुगनर, तुकाराम लोकरे, ज्ञानेश्वर बनसोडे, शिवा कोलमवार, नितीन काळे तसेच अनेक ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. बालाघाट न्यूज.
Okay, thank you.